जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरमध्ये रहाणे हॉस्पिटल व रहाणे मेडिकलचे भव्य उद्घाटन 25 जानेवारी रोजी. संगमनेर शहरात रुग्णसेवेसाठी महत्त्वाची भर घालणाऱ्या डॉक्टर तुषार रहाणे व डॉक्टर सौ वृषाली तुषार रहाणे यांच्या रहाणे हॉस्पिटल व मेडिकल यांचा भव्य उद्घाटन सोहळा रविवार दिनांक 25 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 5:30 वाजता आयोजित करण्यात आला आहे. या हॉस्पिटलमध्ये लॅप्रोस्कोपी, वंध्यत्व उपचार, मातृत्व सेवा तसेच अत्याधुनिक 3D sonography अशा सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. या उद्घाटन सोहळ्यास डॉक्टर तात्याराव लहाने, जगप्रसिद्ध नेत्रशल्य चिकित्सक आणि डॉक्टर नितीन घोरपडे, जगप्रसिद्ध लॅप्रोस्कोपी सर्जन हे उद्घाटक म्हणून उपस्थित राहणार आहे. हा कार्यक्रम रहाणे हॉस्पिटल, जुने डॉक्टर श्रीकांत देशमुख हॉस्पिटल, शिवाजीनगर, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे संपन्न होणार असून नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर रहाणे यांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर तुषार लक्ष्मण रहाणे, संगमनेर येथील शिवाजीनगर येथे जुने श्रीकांत देशमुख यांचे हॉस्पिटल या ठिकाणी रहाणे हॉस्पिटल आणि रहाणे मेडिकलचा उद्घाटन सोहळा 25 जानेवारी संध्याकाळी 5:30 वाजता आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक असणार आहेत डॉक्टर तात्याराव लहाने, जगप्रसिद्ध नेत्र शल्यचिकित्सक तसेच जगप्रसिद्ध लॅप्रोस्कोपिक सर्जन डॉक्टर नितीन घोरपडे. तरी या कार्यक्रमास आपण सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावेत ही विनंती. या हॉस्पिटलमध्ये 3D sonography, laparoscopy, वंध्यत्व तसेच प्रसूतीची सेवाही देण्यात येणार आहेत. तरी या कार्यक्रमाला आपण नक्की उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.